मित्रांनो, नातं फॅमिलीचं असो, रिलेशनशिप किंवा मैत्रीचं, पण ते काचेच्या ग्लासासारखंच असतं. जपलं तेवढं सुरक्षित असतं आणि एकदा की ते तुटलं पुन्हा कधीच जोडल्या जात नाही. आणि त्यामुळे प्रत्येक नातेसंबंध जपताना समजदारीपणा दाखवणं खूप महत्त्वाचं आहे. आज याच विषयावर मी तुमच्यासाठी एक सुंदर मराठी कविता घेऊन आलो आहे. कवितेचं नाव आहे दोन पाखरे. नमस्कार मित्रांनो, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. कविता आवडली तर कमेंट्स करायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना पण शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दोन पाखरे तारेवरती गप्पा मारत बसली होती. दोन पाखरे तारेवरती गप्पा मारत बसली होती. अबोल दिसली खूप वेळ, कदाचित चिमणी रुसली होती. अबोल दिसली खूप वेळ, कदाचित चिमणी रुसली होती. रागावलेली होती खूप, चिडली होती रुसली होती. रागावलेली होती खूप, चिडली होती रुसली होती. तो म्हणे ऐक तर खरं, जबाबदारी नडली होती. तो म्हणे ऐक तर खरं, जबाबदारी नडली होती. हो ठरलं होतं बोलायचं, भेटायचंही ठरलं होतं. ठरलं होतं बोलायचं, भेटायचंही ठरलं होतं. पण माझ्याच पंखांनी मला बांधून मात्र धरलं होतं. माझ्याच पंखांनी मला बांधून मात्र धरलं होतं. लगेच गेला रुसवा तिचा, डोळेही पाणवले होते. लगेच गेला रुसवा तिचा, डोळेही पाणवले होते. भेटण्याचे तुझे प्रयत्न कालच मला जाणवले होते. भेटण्याचे तुझे प्रयत्न कालच मला जाणवले होते. राग शांत करून दोघेही हसले, मनाला जरी कापलं होतं. राग शांत करून दोघेही हसले, मनाला जरी कापलं होतं. एकमेकांना समजून घेत दोघांनीही नातं जपलं होतं. एकमेकांना समजून घेत दोघांनीही नातं जपलं होतं. तर मित्रांनो, ही छोटीशी कविता तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ, मराठी कविता, महापुरुषांचे विचार ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा विशाल बर्फे मराठी कविता या यूट्यूब चॅनलला. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.